नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या पुढच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अनिकाने तर सगळ्याच मर्यादा ओलांडलेल्या आहेत कमळीला त्रास देण्याच्या. फ्रेशर्स पार्टीमध्ये कमळी जिंकलेली असते आणि मिस फ्रेशर्स बनलेली असते. आता ह्या गोष्टींचा बदला घेणार आहे अनिका कमलीकडून. मॉलमध्ये जिथे रविवारी कमळी आणि निंगी हे हॉस्टेलमध्ये बसून कंटाळलेले असतात आणि तेवढ्यातच निंगीला डोक्यात विचार येतो की ती आणि कमळी कुठेतरी बाहेर जायला हवं. ती कमळीला म्हणते, सगळे लोक मजा करतायत रविवारी आणि आपण मात्र फक्त अभ्यासच करत बसलोय, आपल्या आयुष्यातही काहीतरी मजा असली पाहिजे. त्यावरती कमळी फुल निंग निंगीची गोष्ट मान्य करते आणि तिला घेऊन जाते शॉपिंग मॉलमध्ये. तिथे दोघी गावाकडच्या मुली आणि वरून मुंबईच्या मोठ्या मॉलमध्ये पोहोचतात. तेव्हा दोघी खूपच चकित होतात आणि इतके मोठे मॉल्स, त्या दोघीही मजा करतात आणि दुकानं बघतात. पण त्यांच्या ह्या एन्जॉयमेंटमध्ये अडथळा घालायला येत आहे अनिका. अनिका तिच्या मैत्रिणींसोबत मॉलमध्ये आलेली असते आणि दुरून तिला कमळी आणि निंगी हे दोघंही जणं दिसतात. ती लगेच आपल्या मैत्रिणींना घेऊन कमळी आणि निंगीकडे जाते आणि म्हणते, अगं गावंढळ मुलींनो, इथे मुंबईच्या मॉलमध्ये काय करताय? तुमच्यासारख्या लोकांसाठी इथे काहीच नाही आणि तुमच्याकडे पैसेसुद्धा नाहीत. ह्या गोष्टीवरती कमळी काही बोलत नाही आणि निंगीला घेऊन तिथून निघून जाते. पण आता अनिका ठरवते की कमळीला धडा शिकवावाच लागणार आहे आणि शिकवायलाच हवा. ती कमळीच्या बॅगमध्ये चोरून काहीतरी टाकते, जसं की नेलपेंट किंवा एखादी क्रीम, जेणेकरून कमळीवरती चोरीचा आरोप होईल आणि तिची बदनामी होईल. तेच होतं, जेव्हा कमळी आणि निंगी मॉलच्या एक्झिट गेटमध्ये जातात तेव्हा बे बेल वाजते आणि बेल ऐकून ही दोघीही जणं घाबरून जातात. तिथे सिक सिक्युरिटी गार्ड असतो आणि त्यांना थांबवतो आणि म्हणतो, तुम्ही काय खरेदी केलं आणि त्याचं बिल दाखवा. दोघी जणं म्हणतात, आम्ही काहीच खरेदी केलेलं नाही. तेव्हा तो रागाने ओरडतो आणि म्हणतो, म्हणजे चोरी केलीत का? लोक जमा होतात आणि गावाकडच्या मुलींना चोर समजू लागतात. अनिका पण भोळी बनून तिथे येते आणि म्हणते, हो, या दोघींचा चेहराच दिसतोय असा की ह्याच काहीतरी चोरलेल्या असतील असं वाटतं. कमळी घाबरते आणि जेव्हा तिची बॅग तपासली जाते तेव्हा त्यात मिळते एक वस्तू की जी तिने घेतलेलीच नव्हती. पण अनिकाचं प्लान यशस्वी झालेलं असतं. अनिका लगेच पोलिसांना बोलावते आणि बिचाऱ्या कमळीला नेलं जातं पोलीस स्टेशनमध्ये. कमळी आता लॉकअपमध्ये असते आणि तिथून निंगी ताबडतोब जाते ऋषीच्या घरी आणि त्याला बोलवायला जाते की कमळी अडचणीत आहे. ऋषी येतो आणि त्याच्या मदतीने कमळीची बेल होते आणि ती बाहेर येते. पण आता ऋषी अनिकाला धडा शिकवणार आहे. पहा मग पुढे काय घडत आहे ते. पण कमळीसाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.